मी मनीषा, Manisha kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
चला तर मग आज मस्तपैकी दोडकं कसं बनवायचं ते बघून घेऊया.
चला आजची रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी बघा 3 दोडकं घेतलेले आहेत, एकदम ताजं दोडकं घेतलेलं आहे आणि इथे शेंगदाणा भाजून घेतलेला आहेत, बघू शकताय तुम्ही. आता शेंगदाणा आपण मिक्सरला लावायचा आहे. आता ही काय करूया आपण दोडकं किसून घेऊया. दोडक्याची सुकी भाजी बनवणार आहोत, तर दोडकं किसून घेऊया. तर दोडकं किसून घेतले ते बघा, दाखवते तुम्हाला कसं कापायचं. असं करून कापून घ्यायचं आहे. असं कापल्यावर मध्ये असं करून असं कापून घ्यायचं आहे 4 भाग आणि पाण्यात ठेवायचं. कापलेलं आहे बघा दोडकं. आता आपण पहिलं दोडकं जरा भाजून घेऊया. तर त्यासाठी वतूया तेल. कढाई चांगली तापलेली आहे आपली, थोडंसं तेल वतून भाजून घेऊया आपण. आपले बघा दोडकं भाजून घेऊया आपण. दोडकं भाजलं का नाही काचकाच करत नाही ते, कधी बी भाजूनच करायचं दोडकं. हलवून मस्त भाजून घेऊया दोडकं. दोडकं भाजतंय तर आपण कांदा आणि टमाटो बी कापून घेऊया. तर इथे एक कांदा घेतलेला आहे, 2 टमाटो घेतले, ते कापून घेऊया आपण. कांद्याला बारीक कापायचं. कापून घेतलं, कांदा बी कापून घेतलेला आहे. तो सगळं करूच तर आपलं हे बी भाजलेलं आहे, बघू शकताय दोडकं छान असं भाजलेलं आहे. काढून घेऊया एका प्लेटात. आता तीच कढाई ठेवल्या, त्याच्यात ओतूया तेल. घेतले मी, चांगलं तापले, त्याच्यात टाकूया जिरं. 1 चमचा जिरं घेतले बघा, थोडंसं हिंग, हिंग जिरं टाकून घेतलेलं आहे. त्याच्यात टाकूया कांदा. कढीपत्ता छान असं भाजून घेऊया. कांदा छान भाजायला आलाय, त्याच्यात टाकूया टमाटर. तर छान भाजून घेऊया.
बघा छान भाजलंय असं, मतलब जरा जरा थोडंसं असं टमाटो अर्धवट ठेवायचं, छान लागतंय ते. आता ह्याच्यात टाकूया 1 चमचा लाल तिखट, टाकूया अंदाजपंचे गरम मसाला पावडर 1 चमचा, अर्धा चमचा हळद, मिक्स करूया. छान भाजून घेऊया आपण. बघा मसाला तिखट हे सगळं मसाला टाकूया आपण दोडकं भाजून घेतलेला, त्याला बी मिक्स करूया. ते थोडंसं पाणी म्हणजे दोडकं आणि छान शिजतील आपलं. मिक्स करूया. चवीप्रमाणे मीठ, शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतला बघा मी मिक्सरला, असं बारीक केलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट घातलं की नाही खूप छान लागते ही रेसिपी, एकदा माझ्या पद्धतीनं करून बघा. मिक्स करूया. चपाती बरोबर खूप छान लागते अशी. तर मस्त शिजायला आले बघा, झाकून नाही शिजवलंय, असंच शिजवायचं. मस्त शिजायला ते दोडकं आणि एक 5 मिनिटं शिजवून घेऊया आपण. दोडकं आपलं छान शिजलंय बघा. त्याच्यावर टाकायचं कोथिंबीर, मस्त अशी कोथिंबीर टाकायची, मिक्स करूया. मिक्स करून घेऊया भाजी, मस्त लागते. एकदा अशा पद्धतीनं करा. बघा खूप छान शिजलेलं बी आहे, बघू शकताय घट्टपणा बी आलेला आहे किती भाजीला, मस्त झालेली आहे, खायला रेडी आहे. नक्की आजची रेसिपी कशी वाटली सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहावा, मस्त राहावा. बघा तोडून बी दाखवते, मस्त शिजलेले आहे, बघू शकताय तुम्ही. उद्या भेटूया संध्याकाळी 6 वाजता. तोंडपातूर बाय.